शालेय वयामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या सर्वांगीण विकासासाठी क्रीडा स्पर्धा व बौद्धिक स्पर्धा यामध्ये सहभाग घ्यावा, त्यामुळेच त्यांना स्पर्धेमध्ये सामोरे जाण्याची व हारजीत पचवण्याची क्षमता प्राप्त होते, असे प्रतिपादन लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव सूर्यकांत निकम यांनी केले. आदर्श माध्यमिक भवानीनगर विटा येथे शालेय वार्षिक क्रीडा स्पर्धेचे मोठ्या उत्साहात उद्घाटन झाले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त बापूसाहेब उजगरे, मुख्याध्यापक सुभाष धनवडे यांच्यासह सर्व स्टाफ व विद्यार्थी उपस्थित होते.
त्यांच्या हयातभर या शहराच्या विकासासाठी, सांस्कृतिक विकासासाठी आपलं आयुष्य वेचलं, म्हणून त्यांना लोकनेते ही पदवी बहाल केली. असे या साहेबांचं कार्य महान आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून माननीय भाऊनी या सर्व संस्था किंवा आपणाला शिक्षणाची उपलब्धता करून दिलेली आहे. तर पुन्हा एकदा मी आपणा सर्वांच्या वतीनं साहेबांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आपण शालेय क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन घेणार आहे. क्रीडा स्पर्धा घेत असताना विद्यार्थ्यांचा बौद्धिक स्तर आहे, त्याचप्रमाणे शारीरिक स्तर उंचावा.